शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या शेतकरी यूट्यूब चॅनलवर. कलिंगड लागवड दोन हजार पंचवीस त्याची तयारी आपली त्यात चालू आहे. जवळपास या दोन एकरावरती आपण यावर्षी कलिंगड लागवडीचा प्लॅन आहे आपला. त्यासाठी शेत शेतामध्ये आपण दोन वेळ पंजी मारून घेतली, पाच दाती कल्टिवेटर, चांगला मरा करून घेतला, तुम्ही पाहू शकता. आज आता आपण याच्यात वखरणी करणार आहोत ट्रॅक्टरच्या साहाय्यानं. थोडं मध्ये दिवाळीनंतरच्या पावसामुळे थोडं लेट झालं ते, पण ठीक आहे. आता <clears throat> बऱ्यापैकी पाऊस पण उघडला आणि वखरणीसाठी जमीन पण चांगली वापशावर आलेली आहे आता. तर आज आपण याच्यात ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वखरणी करून घेऊ, हे एक प्लेन करून घेऊया शेत. नंतर यामध्ये रोटर मारायचं की नाही हे आपण वखरणीनंतर त्याच्यावर विचार करू, कारण पाऊस आल्यामुळे ढेकळे वगैरे तर काही नाही, मऊ माती आहे आणि कलिंगडासाठी मरा हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला बेटसुद्धा घ्यायचे आहेत आणि बेटसाठी जेवढा जास्त मरा होईल तेवढं चांगलं आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत या वर्षीचा जो कलिंगड लागवडीचा आपला जो पूर्ण प्लॅन आहे आणि त्याचं जे ट्रीटमेंट राहील, जे नियोजन राहील ते तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचेल. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलिंगड लागवड असो किंवा आपण जे आपाप आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या पिकांची माहिती देतो, जर तुम्ही कलिंगड लागवडमध्ये नवीन असाल किंवा लावायची इच्छा असेल तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही ज्या आपण यशोगाथा पाहून जो लागवडीचा विचार करतो ते करणं शक्यतोवर टाळा. कारण एखाद्या शेतकऱ्याची फक्त यशोगाथा पाहून जर आपण कोणते कुठल्याही पिकाचं म्हणजे पीक पेरण्याचा निर्णय जर घेत असू तर ते एकदम चूक आहे. कुठल्याही पीक पेरायचा विचार करण्याआधी त्यातली बारीक सारीक गोष्टी आणि बेसिक माहिती ही आपल्याला मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण व्हिडिओ बनवतानाच असं बनवतो की कुठलंही पीक लागवडीपासून ते तोडणीपर्यंत त्यातल्या सर्व बारीक सारीक गोष्टी, व्हिडिओ जास्त होतात रोज किंवा एक दिवस आड आपण व्हिडिओ टाकतो, पण त्यामुळे काय होते की महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना सर्व बारीक सारीक सर्व गोष्टी, कारण आता कलिंगड पिकामध्ये बेसिक गोष्ट म्हणजे शेत तयार करणे आणि बेट कसे पाळायचे हे ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. आता मी बनवू शकतो एखादा व्हिडिओ एखाद्या शेतकऱ्याची मुलाखत घेऊन की अमुक अमुक शेतकऱ्यानं एवढ्या रुपयाचं पीक काढलं आहे, ही याला अर्थ नसतो. म्हणजे आहेत, काढणारे आहेत, त्याच्याबद्दल आपलं दुमत नाही आहे, काढणारेही आहेत, मेहनती शेतकरी खूप आहेत. पण जर नवीन शेतकरी जर कलिंगड लावायचा किंवा दुसरंही कोणतंही पीक लावायचा जर विचार करत असेल तर संपूर्ण माझं माझं मत असं आहे की एक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळे वेगवेगळे प्रत्येक कामाचे मी व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सर्व बेसिक माहिती, बेसिक ते पूर्ण म्हणजे आपला तोडा निघेपर्यंत सर्व माहिती तुमच्यापर्यंत या दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीत तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या कलिंगडाचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, यशोगाथांचं जे आहे तर त्या शेतकऱ्यांच्या यशोगाथा ज्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहतो तर त्यामागे त्यांची असलेली मेहनत ही महत्त्वाची असते, ना की ते कोणाचं बघून, पण त्यांचं असलेलं नॉलेज आणि त्यांची असलेली मेहनत. लाखो रुपयाचं एकरी पीक काढणं हे फक्त व्हिडिओ पाहून नाही काढू शकत आपण, त्याच्यामागं खूप सारी मेहनत लागते, खूप सारं नॉलेज लागतं, खूप सारी बेसिक माहिती लागते. त्यासाठी आणि मेहनत ही महत्त्वाची आहे. तर असेच आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. संपूर्ण माहिती कलिंगडाची, आपण तुरीची माहिती देतो, कपाशीची माहिती देतो, सर्व जे आपण पेरतो त्याच्याविषयी सर्व आपण माहिती पुरवतो, व्हिडिओच्या माध्यमातून पुरवतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत सगळे व्हिडिओ पोहोचतील. धन्यवाद.